पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज
लाडक्या बहिणींना एप्रिलमध्ये डायरेक्ट 3000 रुपये. एप्रिल महिन्यात बहिणींची लॉटरी 1500 ऐवजी थेट 3000 रुपये मिळणार आहेत. पण हे 3000 रुपये सर्व महिलांना मिळणार नाहीत, फक्त काही निवडक महिलांनाच पैसे मिळणार. तसेच 8 लाख महिलांना 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत.
8 लाख लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयांऐवजी 500 रुपयेच मिळणार आहेत.
राज्यात 8 लाख लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी 500 रुपयेच मिळणार आहे.
लाडक्या बहिणीला थेट दुप्पट रक्कम मिळणार आहे. ही बातमी तुम्ही पाहू शकता. टाइम्स नाऊ मराठीची बातमी, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना लॉटरी. एप्रिल महिन्यात या महिलांना 1500 ऐवजी थेट 3000 रुपये जमा होणार. एकदम खरी बातमी आहे. 10व्या हप्त्यात काही बहिणींना 1500 तर काही लकी बहिणींना 3000 रुपये तर काही बहिणींना 500 रुपये मिळतील, तर काही बहिणी योजनेतून बाहेर निघणार. आता कोणत्या बहिणींना 3000 मिळणार आणि तुम्हाला 3000 मिळवायचे असतील तर काय करावे लागणार आहे, लगेच पहा.
सुरुवात झालेली आहे. जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2 हप्ते त्याच्यामध्ये जातील, हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे.
लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता वाटपाला खूप उशीर झालाय, त्यामुळे आता बहिणींना विशेष गिफ्ट मिळणार. ते गिफ्ट म्हणजे डायरेक्ट 3000 रुपयाचं असणार आहे. पण या महिलांना आता योजनेतून वगळण्यात येणार आहे. कोणत्या महिलांना योजनेतून वगळण्यात येणार याविषयी आदितीताई बोलल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे 4 चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
एप्रिलच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू झालाय. पहिल्या टप्प्यात 6 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. हे 6 जिल्हे कोणते असणार लगेच पाहून घ्या, कारण की आता काही बहिणींना मेसेज येणार नाही. बहिणींना आता एक कागदपत्र अर्जंट द्यावं लागणार आहे. आता अपात्र व्हायचं नसेल तर हे कागदपत्र तुम्हाला जमा करावं लागणार. 1 एप्रिल पासून लाडक्या बहिणींना एक नवे नियम लागू केलेले आहेत. त्या नियमानुसार बहिणींची नावे रद्द होणार. नियम लागू झाले, नियम धरले जाणार, अजितदादांनी दिली माहिती.
आणि 1 एप्रिलपासून मात्र त्याच्यात बरंच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याचे नियम हे धरले जातील.
6 जिल्ह्यात 10वा हप्ता सुरू झालाय. कोणत्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहे तर कोणत्या बहिणीला फक्त 500 रुपये मिळतील. आणि अपात्र व्हायचं नसेल तर लक्ष देऊन ऐका, हे एक कागदपत्र तुम्हाला अर्जंटमध्ये काढून जमा करावं लागणार आहे. त्याबरोबर 8 लाख बहिणींना 1500 रुपयाऐवजी फक्त 500 रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. आता 500 रुपयांचा निर्णय का घेतलेला आहे आणि कोणत्या बहिणीला अजिबात मेसेज येणार नाही हे तुम्हाला अर्जंटमध्ये जाणून घ्यावं लागणार. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अटीनुसार आता सर्व बहिणींना सारखे पैसे मिळणार नाहीयेत आणि त्याबरोबर 3000 रुपयासाठी एक काम तुम्ही केलं तर तुम्हालाही 3000 मिळतील. त्यासाठीच आजच्या व्हिडिओ मध्ये लाडक्या बहिणींसाठी 4 अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आज आपण जाणून घेणार आहोत. पहिली अपडेट्स आपण जाणून घेतोय एप्रिलच्या हप्त्यासाठीची यादी कशा पद्धतीत असणार आहे, पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार. त्यानंतर लगेच आपण जाणून घेतोय कोणत्या बहिणींना 3000 रुपये मिळणार, कोणत्या बहिणींना 3000चा विशेष लाभ मिळणार, तो मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचंय. त्यानंतर कोणत्या बहिणींच्या खात्यात 500 रुपये येणार आहेत आणि शेवटी आपण पाहणार आहोत की एप्रिलचा हप्ता मिळवण्यासाठी अपात्र न होण्यासाठी तुम्हाला कोणतं कागदपत्र काढून जमा करावं लागणार. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुमचे 2 मिनिटं काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय की तुमचा जिल्हा आजच्या यादीत आहे का. तुमच्या जिल्ह्याचं नाव जर आलं, लक्षात घ्या, तुमच्या जिल्ह्याचं नाव जर आलं तर 24 तासामध्ये तुम्हाला पैशांचं वाटप होणार आहे. आज दुपारपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. 24 ते 48 तास आजच्या जिल्ह्यांची यादी ही पैसे वितरणासाठी ठेवलेली आहे. तुम्हाला जर पैसे आले नाही तर कदाचित तुमचं नाव अपात्रतेच्या यादीत असू शकतं आणि मग तुम्हाला कागदपत्र जमा करावं लागू शकतं. कोणतं कागदपत्र लागणार आणि कुठे जमा करायचं ते सांगतो, पण त्याआधी महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होतंय, कोणाला 3000 कोणाला 500. आता पहा, 6 प्रशासकीय विभाग आहेत. 36 जिल्ह्यामध्ये एकाच दिवसात पैसे वाटप होणं अशक्य आहे. त्यामुळे प्रत्येक विभागामधून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. 6 प्रशासकीय विभाग, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग असे 6 विभाग आहे. प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनानं निवडलेला आहे. सुरुवात आपण करतोय पुणे विभागापासून. तर पुणे विभागामध्ये जर आपण बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्याला आज पैशाचं वाटप होत आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत ज्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्याला मात्र उद्या आणि परवा पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा आहे नाशिक विभाग. आता 3000 कोणाला मिळणार आणि मिळवण्यासाठी काय करायचं एका मिनिटात पहा. नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर 5 जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर.
तर यापैकी जळगाव जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यानंतरचा विभाग आहे बघा नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये येतात 6 जिल्हे, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात आज पैसे जमा होणार. आज आणि उद्या 2 दिवसाच्या कालावधीत हे पैसे जमा होतील. जमा झाले नाही तर मेसेज करायचा आहे, कारण की 3000 रुपये आता कोणत्या बहिणीला मिळणार याची विशेष यादी तयार झाली. पुढचा विभाग आहे पहा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप सुरू करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, आज दुपारपासूनच हप्ता वाटपाची प्रोसेस सुरू झालेली आहे. ही प्रोसेस पूर्णतः आज दिवसभर आणि रात्रभर प्रोसेस चालणार आहे. उर्वरित जिल्हे जे कोकण विभागातले आहेत, ज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला वाटप होते, बाकीच्या जिल्ह्यांना थोडासा वाट पाहावी लागू शकते. त्यानंतरचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी फक्त आणि फक्त परभणी जिल्ह्याला आज पैशांचं वाटप सुरू होणार आहे. उर्वरित 7 जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार आहे. 3000 कोणाला मिळणार आणि कशा पद्धतीनं त्यांची यादी आहे ते पुढे लगेच सांगतो. पण शेवटचा विभाग आपण घेऊयात, अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप आज होणार आहे. उर्वरित जिल्हे ज्यामध्ये यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला यांना मात्र वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलं आहे. तर 6 जिल्ह्यांची यादी पुन्हा एकदा सांगतो. कोल्हापूर, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर गडचिरोली, सिंधुदुर्ग, परभणी आणि वाशिम या जिल्ह्यात पैशाचं वाटप होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात आलं का कमेंट करायचं आहे, कारण की 24 ते 48 तासाच्या आत जर पैसे आले नाही तर मग मात्र तुम्हाला कागदपत्र जमा करावं लागू शकतं. कोणतं कागदपत्र लागणार आहे तर आता लक्षपूर्वक ऐका, उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला सर्व बहिणीला लागणार नाही, तर हा एका विशेष रेशन कार्ड धारक कुटुंबातल्या महिलांना लागणार आहे. आता जसं तुम्हाला माहित आहे की 3 रेशन कार्ड आहेत, पिवळे, पांढरे आणि केशरी. तर यामध्ये पिवळे आणि जर केशरी असेल तर याचा अर्थ असा होतो, पिवळं असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न 15,000च्या आत आहे, केशरी असेल तुमचं वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत आहे. आणि योजनेचा निकष काय सांगतो की उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावं. म्हणजेच पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना काळजी करण्याची गरज नाही. काळजी कोणी करायची? पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंबांनी. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड जे आहे तर त्यांना जे आहे उत्पन्नाचा दाखला कदाचित लागू शकतो, कारण की पांढरा रेशन कार्ड धारकांचा अर्थ असा होत असतो की तुमचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे. मग ते किती असू शकतं? मग ते 2 लाख असू शकतं, 2.5 लाख, 3 लाख, 5 लाख किती असू शकतं? मग त्यासाठीच ते किती आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागतं उत्पन्नाच्या दाखल्यामधून. मग तुम्हीच उत्पन्नाचा दाखला जर तुम्हाला 2.5 लाखाच्या आतला मिळाला, जो तुम्ही 1 एप्रिल नंतर काढलेला असावा, जो 2024-25 या आर्थिक वर्षाचा असावा असं अपेक्षित आहे, तर तो तुम्ही काढून घेतला पाहिजे. तुम्ही नक्कीच तुमच्या आसपासच्या महिला बालविकास विभागामध्ये याची चौकशी करणं गरजेचं आहे. आता 3000 रुपये कोणाला मिळणार आहे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आणि 500 रुपये कोणाला मिळणार आहे, अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे वळतोय. तर आता टाइम्स now मराठीवर एक बातमी आली ज्यामध्ये सांगण्यात आलं की लाडक्या बहिणींना लॉटरी आहे. एप्रिल महिन्यात या बहिणींच्या खात्यात 1500 ऐवजी थेट 3000 रुपये जमा होणार. आता कोणाला जमा होणार हे पैसे?
तर पहा, मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला मार्चचा हप्ता मिळाला आहे का? कमेंट करा. ज्यांना मार्चचा हप्ता मिळाला नाही, त्यांना मार्च आणि एप्रिल असे दोन्ही महिन्याचे 1500 अधिक 1500 असे 3000 रुपये मिळणार आहे. पहा, एप्रिल मार्चमध्ये बऱ्याचशा महिलांना फक्त फेब्रुवारीचा मिळाला, 2 महिन्याचं वितरण झालं होतं, पण फेब्रुवारीचा जमा झाला, मार्चचा जमा झाला नाही. मग मार्चचा महिना त्या बहिणींचा तांत्रिक अडचणींमुळे राहिलेला आहे, तर त्या बहिणींना एप्रिलमध्येच मार्च अधिक एप्रिल असे 3000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता 500 कोणाला मिळणार? 500साठी जे आहे राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे काय की एका विशेष योजनेचे पैसे महिला अजून घेत आहेत. ती योजना म्हणजे नमो शेतकरी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजना. तर सरकारने एक सर्वे केलाय, विविध विभागांकडून माहिती मागवली, त्यात असं लक्षात आलं की 8 लाख महिला अशा आहेत की जे लाडकी बहीण योजनेचा हप्ताही घेत आहेत आणि त्याबरोबर नमो शेतकरी आणि PM किसानचा देखील हप्ता घेत आहेत. मग सरकारने असं ठरवलं की नमो शेतकरीचे 6,000 त्यांना मिळतात, पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजे PM किसान सन्मान निधीची 6,000 मिळतात, म्हणजे 6 अधिक 6 12,000 वर्षाला मिळतात, म्हणजेच महिन्याला 1,000 मिळतात. आणि मग सरकार काय म्हणतं की तुम्हाला कोणत्याही सरकारकडून फक्त 1500 रुपये प्रति महिना मिळाला पाहिजे. मग साधारणपणे लाडकीचे 1.5 आणि इकडले 1000 त्यांचे होतात जवळपास 2,500 रुपये. तर मग सरकार असं करते की त्यांचे नमो आणि PMचे चालू ठेवणार, पण इकडले 1000 रुपये कमी करणार, म्हणजेच एका प्रकारे त्यांना दर महिन्याला आता इथून पुढे 500 रुपयाचा लाभ मिळणार आणि टोटल 1500 रुपये, म्हणजे त्यांचं नुकसान कुठल्याच प्रकारे होणार नाहीये. त्यांना PM आणि नमोचे 1000 तर तसे मिळतातच 3-3 महिन्याच्या इन्स्टॉलमेंटमध्ये, फक्त इकडून जे 1,500 मिळणार होते तर ते 500 मिळणार आहे. तर अशा प्रकारे त्यांना जो आहे 1,500 या तिन्ही योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता तुम्ही PM आणि नमोचा लाभ घेताय का? 8 लाखाच्या यादीत तुमचं नाव गेलंय का? नक्की कमेंट करायला विसरू नका. मार्चमध्ये, फेब्रुवारी, जानेवारीमध्ये तुम्हाला किती पैसे मिळाले हेही कमेंट करून त्या ठिकाणी कळवा, जेणेकरून बाकीच्याही महिलांना त्यामध्ये कळू शकेल. त्याचबरोबर कोणत्या बँकेचं तुमचं खातं आहे, तुमचे हप्ते जर तुम्हाला त्या ठिकाणी अजून मिळाले नसतील तर कमेंट करा, आम्ही त्यावर देखील तुम्हाला नक्कीच उत्तर देणार आहोत. आता योजनेमध्ये एप्रिल महिना सुरू झाला आहे, नवीन आर्थिक वर्ष चालू झाले, त्यामुळे यामध्ये बदल आता घडताना दिसणार आहेत. तर त्या बदलांची वेळोवेळी माहिती मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आलेला प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे, कारण की व्हिडिओमध्ये आम्ही विनामूल्य, मोफत आणि सगळ्यात आधी आणि अचूक माहिती तुमच्यासाठी देत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही तर पहा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.